तुमच्या एका मतामुळं या राज्याच्या भविष्याचा फैसला होणार आहे. bhokardan विधानसभा मतदारसंघाबद्दल जर बोलायचं असेल तर हा मतदारसंघ अत्यंत संयमी, भारतीय जनता पार्टीची एवढी बांधणी मजबूत आहे, तर या ठिकाणी उमेदवारही नाही आला तरी कार्यकर्त्याच्या बळावर आम्ही निवडणूक जिंकू शकतो, अशा प्रकारचं वातावरण आहे. आणि मला खात्री आहे की bhokardanसह राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाच्या 180 ते 85 जागा निवडून येतील, याची मला स्वतःला खात्री आहे.
जाफराबाद bhokardan तालुक्यामध्ये महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचा उमेदवार या नात्यानं मी पूर्ण गावं जाफराबाद bhokardanचे कल केलेले आहे आणि मला सर्व समाजाचा, त्यामध्ये सर्व 18 पगड जाती धर्माचा प्रचंड मोठ्या प्रमाणात साथ मिळालेली आहे. ही लढाई जी आहे ही आमच्या bhokardan जाफराबादमध्ये ही धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची लढाई झालेली आहे. एका बाजूला धनशक्ती होती, एका बाजूला जनशक्ती होती. सर्व जाती धर्मातले लोक हे महाविकास आघाडीचा उमेदवार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे यांच्या पाठीशी होते. खरोखर बघितलं तर ही लढाई या देशाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं शस्त्र दिलेलं आहे की झेंडा दांडा कोणाचा आहे ते बघितल्या जात नाही, पण इथं आल्याच्या नंतर ज्या मतपेटीचे जे नंबर असतात त्या नंबरवर लोक त्यांच्याबरोबर असून आमच्याबरोबर असून बटन कोणाचं दाबायचं, त्यामुळे यावेळेस तुतारी वाजवणारा माणूस मोठ्या पद्धतीनं चाललेला आहे आणि त्यामुळे या आम जनतेचा विजय होणार आहे.
नंबर 1.